सुटला. भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक पंचेचाळीस पळतोय आणि पंचेचाळीस मध्ये एकूण गाड्या पळतायत पाच आणि पाच गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. आड्याल गाडी पळते इकडे विसापूरकरांची, त्याच्या पड्याल तिकडं तळवणी करेत आणि त्याच्या पड्याल तिकडे तांबडा साध पळतोय. अतिशय सुंदर. वळवा चला सेहेचाळीसचे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. सेहेचाळीस ओले. गाडी क्रमांक पंचेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी नाथ प्रसन्न योगेश शिंदे माळवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
अशी गाडी पळाली.
सुंदर अशी गाडी पळाली.
स्वरा विनोद मटकर, स्वरा विनोद मटकर.